आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया पितरांना मुक्ती कशी मिळेल. याविषयी मनात अनेक शंका निर्माण होतात. अशाच काही शंकांचे निरसन ह्या व्हिडिओत प्रश्नोत्तर रूपातून जाणून घेऊया. याआधी 3 भागात 30 प्रश्नांची उत्तरे पाहिलीत. प्रश्न 31, श्राद्धविधी केल्याने पितृगण संतुष्ट होऊन आपल्या वंशजांना कोणता आशीर्वाद देतात? पुत्रप्राप्ती किंवा वंशवृद्धी व्हावी, तसेच धन विद्या प्राप्त व्हावे, निरोगी दीर्घायुष्य लाभावे, सर्व प्रकारचे लौकिक सुख प्राप्त व्हावे व आपल्या वंशजांना देखील स्वर्ग प्राप्त व्हावा असा आशीर्वाद देतात. असे पद्मपुराण सृष्टीखंड अध्याय 34 श्लोक 17 व 18 वर्णित आहे व विष्णुपुराण अध्याय 15मध्ये वर्णित आहे. प्रश्न क्रमांक 32, श्राद्ध तर्पण विधीसाठी कोणते 8 शुभ आहेत? माध्यान्हकाल, खडकपात्र, लोकरीचा कांबळा, चांदी धातूचे तामण, फुलपात्र, पळी, तसेच बोटात अंगठी असेल, जे असेल ते सर्व पवित्र व शुभ आहे. दर्भ, काळी तीळ, गाय व दौहित्र म्हणजे मुलीचा मुलगा जर उपस्थित असेल तर हे सर्व शुभ आहेत. या सर्वांना मिळून एक शब्द आहे, तो म्हणजे कुतप. कुतप म्हणजे शुभ होय, असे पद्मपुराण सृष्टीखंड अध्याय 11 श्लोक 87-88 मध्ये वर्णित आहे. प्रश्न क्रमांक 33, कोणत्या 10 व्यक्तींना श्राद्धाच्या वेळी भोजनास अवश्य बोलवावे? आजोबा, मामा, भाचा, गुरु, सासरे, जावई, बंधू, पूजा सांगणारे व पूजा करणारे ब्राह्मण, दौहित्र म्हणजे मुलीचा मुलगा. या व्यतिरिक्त कुणी अतिथी आले तर उत्तमच, त्यांना भोजन द्यावे. प्रश्न 34, श्राद्धात कोणत्या वस्तू घ्याव्यात, कोणत्या वर्ज्य कराव्यात? जवस, तीळ, गहू, मूग, सरसो तेल, तांदूळ, खीर, द्राक्ष, नारळ, खजूर, बोरे, केळी, मुळे, दही, गूळ, साखर, वाटाणे, मका, लाह्या, काकडी, चिंच, चारोळ्या, लाडू हे पदार्थ जरूर घ्यावेत. तर मसूर, गाजर, दुधळी, वांगे, हिंग, कांदा, लसूण, काळे मीठ, जिरे, शिंगाडा पीठ, पिंपळी, आळसी, पिवळी मोहरी व हरभरे हे पदार्थ वर्ज्य करावेत. प्रश्न 35, तर्पण शब्दाचा अर्थ व व्याख्या काय आहे? तृप याचा अर्थ संतुष्ट करणे, तृप्त, तृप्ती याचा अर्थ संतुष्ट होणे, समाधानी होणे. यावरूनच तर्पण हा शब्द निर्माण झाला आहे. देवऋषी मनुष्यानाम जलांजली दानेन तृप्ती संपादनम, अर्थात देव, ऋषी, मनुष्य, पितर यांना जलांजली देऊन तृप्त करणे किंवा तृप्त करण्याचा विधी म्हणजे तर्पण होय.
ऋग्वेद व अथर्ववेदात तृप्त्या तर्पयती असे वर्णन आहे. त्यात तृप म्हणजे उदक, जल असा अर्थ आहे. या अर्थाने जरी विचार केला तरी जलांजली देऊन पितरांना तृप्त करणे म्हणजेच तर्पण होय. प्रश्न 36. तर्पण करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर्पणात जलांजली देताना ज्या पितरांच्या नावाचा, गोत्राचा उल्लेख केला जातो त्यांनी आपले म्हणजे तर्पणकर्त्या व्यक्तीचे कल्याण करावे, आशीर्वाद द्यावा, हा आपला हेतू असतो. तर तर्पण विधीमुळे पितर संतुष्ट होऊन त्यांना सद्गती मिळावी हा हेतू असतो. प्रश्न क्रमांक 37. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातच श्राद्ध विधीचा पितृपक्ष का असतो? कारण चंद्र अन्य महिन्यांच्या तुलनेत या महिन्यातील कृष्ण पक्षात पृथ्वीच्या जास्तीत जास्त जवळ असतो. त्यामुळे त्याची पृथ्वीवरील आकर्षण शक्तीचा प्रभाव जास्त असतो. त्यामुळे श्राद्धात अर्पण केलेल्या वस्तू, पदार्थ सूक्ष्म रूपात वायूच्या माध्यमाने सहजतेने पितरांपर्यंत पोहोचतात. म्हणून भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात पितृपक्ष असतो. प्रश्न 38. प्रतिवर्षीचे पितरांचे श्राद्ध स्वर्गस्थ व्यक्तीच्या त्याच क्षयतिथीला का करावे? याबाबत वैज्ञानिक कारण असे आहे की जे पितर चंद्रलोकात आहेत, चंद्राच्या गतीनुसार चंद्रलोकात ते पितर त्या क्षयतिथीस त्याच मार्गावर त्याच स्थानी असतात. त्यामुळे त्यांना आपण दिलेले श्राद्धांना सूक्ष्म रूपात सहजतेने पोहोचते. सांसारिक उदाहरण, एखादी व्यक्ती दर गुरुवारी दुपारी 12 ते 5 या वेळेतच भेटते, अन्य वेळेत नाही. मग त्या व्यक्तीस अन्य वेळेस भेटायला गेलो तरी ती व्यक्ती भेटणार नाही. त्यासाठी गुरुवारी दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल. पण गुरुवारीच दुपारी 12 ते 5 या वेळेत भेटण्यास गेलो तर ती व्यक्ती सहजतेने भेटेल किंवा आपली भेट होईल. श्राद्ध तिथीनुसारच करावे, तारखेनुसार नाही. प्रश्न 39. श्राद्ध करताना बसण्यासाठी आसन म्हणून कुशासन श्रेष्ठ आहे. ते नसेल तर साधे आसन तरी का घ्यावे? कारण साधे बोलणे व मंत्र बोलणे यात फरक आहे. मंत्र बोलत असताना जी ऊर्जा शरीरात निर्माण होते ती जमिनीत प्रवाहित होऊ नये म्हणून आसन घेणे आवश्यक आहे. प्रश्न 40. पिंड देखील जमिनीवर न ठेवता कुशासनावर का ठेवतात? कारण ब्राह्मण जे मंत्र म्हणत आहेत त्यांनी देखील आसन घेतलेले असते व दर्भ देखील कुशासनावर ठेवल्यामुळे मंत्रांची ऊर्जा जमिनीत प्रवाहित न होता ते पिंडांमध्ये प्रवाहित होते, म्हणून पिंडांच्या खाली दर्भ ठेवतात.
तांदूळ व जव यांच्यात थंड वीज आहे, म्हणून तांदूळ अक्षदा म्हणून देवांसाठी वापरतात, तर जव अक्षदा म्हणून पितरांसाठी वापरतात. तीळ व दूध यात गरम वीज असते, म्हणून तीळ श्राद्धात वापरतात, तर दूध देवपूजनात वापरतात. तुळशीत दोनही प्रकारची विद्युत शक्ती असते, म्हणून तुळशी दोन्ही कार्यात वापरतात. श्राद्ध कर्मासाठी पांढरी फुले व गोपीचंदन वापरतात, पण देवपूजनात अष्टगंध किंवा हळद कुंकू व रंगीबेरंगी फुले वापरतात, कारण पांढरा रंग पवित्रता दर्शवतो, तर रंगीबेरंगी फुले, मग त्यात सफेद फुलेही आलीत, ज्यामुळे भगवंताचे व आपलेही मन प्रसन्न होते. सात्विक वेगवेगळ्या सुगंधामुळे वातावरण आनंदी व प्रसन्न भक्तिमय होते. हा फरक श्राद्ध कर्म व देवपूजन यात आहे. दोन्ही कर्म त्यांच्या जागी श्रेष्ठ आहेत. थोडक्यात काय, आपल्या पितरांच्या प्रती श्रद्धायुक्त अंतःकरणाने श्राद्धविधी केल्यास पितर संतुष्ट होऊन त्यांना सद्गती प्राप्त होणारच, हे सत्य आहे. हजारो ग्रंथात श्राद्धाबाबत मंत्र, विधी, कथा, प्रसंग आहेत. इतकेच काय, ज्या विज्ञानाचा चिकित्सा करणे व त्यातून निष्कर्ष काढणे हा विषय आहे, त्या विज्ञानाच्या कसोटीवर देखील श्राद्ध तर्पण विधी पूर्णपणे सत्य व पितरांना लाभदायी व त्यांच्या वंशजांना देखील लाभदायी असल्याचे स्पष्ट झालेले आहे. श्राद्ध हे सांसारिक कर्म नसून कर्तव्य कर्म आहे व कर्तव्य कर्म केलेच पाहिजे, म्हणून श्राद्ध तर्पण केलेच पाहिजे. ही सर्व माहिती पद्मपुराण परलोक व पुनर्जन्म ग्रंथमधून संकलित करून या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.